मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला खूप महत्त्व आहे. त्यात कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. त्यानुसार 18 डिसेंबर म्हणजेच उद्या संकष्टी चतुर्थी साजरी केली जाईल. हा दिवस गणपतीची पूजा अर्चना करण्यासाठी विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख शांती नांदते. तसेच गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे मार्गी लागतात, सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्तता मिळते. तर चला जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीची तिथी, पूजाविधी आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती. 18 डिसेंबर 2024 रोजी संकष्टी चतुर्थी ही सकाळी 10 वाजून 6 मिनिटांनी सुरू होईल आणि 19 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजून 2 मिनिटांनी समाप्त होईल. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने संकष्टी चतुर्थी ही 18 डिसेंबर रोजीच साजरी केली जाणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून आपल्याला भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचा आहे. देवघरात स्वच्छता करायची आहे. त्यानंतर गंगाजल शिंपडून घर पवित्र करायचं आहे. चौरंगावर गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर शिवपरिवाराची मूर्ती असेल तर तेही ठेवू शकता. गणपतीला फळं, फुलं, दुर्वा, मोदक, सिंदूर अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुपाचा दिवा लावायचा आहे. गणपतीची विधिपूर्वक पूजा करायची आहे. गणपतीची आरती करायची आहे आणि त्यांना मोदक किंवा मोतीचूर लाडूचा भोग अर्पण करायचा आहे. पूजा संपल्यानंतर कुटुंबातील सदस्यांना प्रसाद द्यायचा आहे. शेवटी कळत न कळत झालेल्या चुकांची क्षमा प्रार्थना आपल्याला मागायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला संकष्टी चतुर्थीचं व्रत करायचं आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होत असतात आणि त्याचबरोबर जो काही शत्रुपीडेचा त्रास आपल्याला होत आहे तर तो देखील दूर होण्यासाठी मदत होत असते. तर उद्या असणार आहे या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी. मार्गशीर्ष महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी खूप विशेष मानली जात आहे, कारण बुधवारी संकष्टी चतुर्थी आल्यामुळे हे एक विशेष संयोग तयार झालेला आहे. कारण या दिवशी बुधादित्य योग तयार झालेला आहे आणि त्याचबरोबर चतुर्थी देखील आलेली आहे. त्यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आपल्याला सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. कशासाठी? तर आपल्या जीवनातील जे काही शत्रू आहे, बघा आपल्याला खूप शत्रू त्रास देत असतात आणि या शत्रूंच्या त्रासामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये खूप आपल्याला नकारात्मकता जाणवत असते. तर शत्रू हा कोणत्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये येईल हे आपल्याला देखील माहीत असतं. त्यामुळेच बघा गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपल्यावरती असणारे जेही काही विघ्न आहेत तर ते दूर करण्यासाठीच गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील जो काही पितृदोष असेल, पितृदोषामुळे काय होतं की घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद ह्या होत असतात, घरामध्ये आपल्याला नकारात्मक शक्ती जाणवत असतात आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या घरामध्ये करमत नाही किंवा मग काम करण्याचा कंटाळा येतो, सतत घरामध्ये आपल्याला वाईट शक्ती जाणवतात. तर हे जे काही सर्व दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी आपल्याला उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. आपले दोन्ही हात एकमेकांना घासून ते चेहऱ्यावरनं फिरवायचे आहे आणि त्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. मग तुमची ती इच्छा शारीरिक असू द्या किंवा मानसिक असू द्या किंवा कर्जमुक्ती असेल, नोकरीच्या संबंधित असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आपल्या मनामध्ये खूप इच्छा असतात पण त्या इच्छा पूर्ण होत नाही का? कारण हेच जे दोष असतात तर त्या दोषांमुळे आपल्याला अनेक अडचणी प्रत्येक कामामध्ये येत असतात. आपला व्यापार नीट चालत नाही, व्यवसाय नीट चालत नाही. त्यामुळे हे जे दोष आहेत तर ते दूर करणं खूप महत्त्वाचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, उपाय करत असताना उपाय करण्या अगोदर कोणालाही सांगायचं नाही किंवा उपाय करत असताना आपल्याला कोणीही रोखणार नाही, टोकणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण नियम पाळून आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आपल्या अवतीभोवती जी झाडं झुडपं असतात ना त्यामध्ये साक्षात दैवी निवास असतो, म्हणजेच दैवी शक्ती असतात आणि त्या दैवी शक्तींचा फायदा हा आपल्याला होत असतो. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास जे आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. मग तो त्रास शत्रुपीडा असू द्या, शत्रुबाधा असू द्या किंवा नकारात्मकता असू द्या, नजरबाधा असू द्या, करणी बाधा असेल किंवा इतर कोणते दोष असतील तर ते सर्व दोष हे दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आता ह्या उपायासाठी आपल्याला दोन वस्तू लागणार आहे. एक तर झाडाचं पान आणि त्यानंतर एक सुपारी आपल्याला लागणार आहे. सुपारी जी तुम्ही घेणार आहात ना तर ती नवीन सुपारी घ्यायची आहे. ऑलरेडी आपल्या घरामध्ये सुपारी असते पण ती आपण पूजेमध्ये वापरलेली असते, त्यामुळे आपल्याला ती सुपारी यूज करता येणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला एक नवीन सुपारी खरेदी करून आणायची आहे. हा उपाय तुम्हाला उद्या सकाळीच 10च्या अगोदर करायचा आहे.
आणि हा उपाय आपण आपल्या देवघरामध्येच करू शकतो किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मंदिरामध्ये देखील करू शकता. तुमची इच्छा, तुम्हाला घरात करायचं असेल तर तुम्ही घरात करा, मंदिरामध्ये करायचं असेल तर मंदिरामध्ये करा, पण घरामध्ये या वेळेमध्ये सुतक पिरियड्स हे अजिबात नको याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता तुम्हाला सर्वांना नागवेलीचं पान माहीत असेल, ज्याला आपण विड्याचं पान म्हणतो बघा, तर हे विड्याचं पान प्रत्येक देवी देवताला समर्पित केलं जातं. या विड्याच्या पानामध्ये 33 कोटी देवी देवता निवास करत असतात. माता लक्ष्मीला हे विड्याचं पान जे आहे तर ते खूप प्रिय आहे. गणपती बाप्पांना सुद्धा विड्याचं पान हे खूप खूप प्रिय आहे. तर याच विड्याच्या पानापासून आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आपल्याला उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे जे एक विड्याचं पान आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. घरामध्ये हे विड्याचं पान तुम्ही आणल्यानंतर संपूर्णपणे ते व्यवस्थित असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं याची काळजी घ्या. नंतर हे जे पान आहे तर ते व्यवस्थितपणे तुम्हाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. देवघरामध्ये एक छान दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एका कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि देवघरासमोर बसायचं आहे. आसन टाकायचं, देवघरासमोर बसायचं आणि तुम्हाला तिथे हे पान तुम्ही एखाद्या प्लेटवरती ठेवा किंवा देवघरामध्ये जागा असेल तर तिथे देखील तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तुमच्या मनामधली जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. मग ती नोकरीच्या संबंधीची असेल किंवा इतर जी कोणती तुमची इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर त्या विड्याच्या पानावरती एक स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाच्या साहाय्याने. जे आपण कुंकवामध्ये पाणी मिक्स केलेलं आहे बघा, त्याच्या साहाय्याने त्या विड्याच्या पानावरती स्वास्तिक काढायचं. त्या स्वास्तिकवरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. जी आपण नवीन सुपारी घेतलेली आहे बघा, तर ती सुपारी व्यवस्थित धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्या तांदळावरती तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्या सुपारीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि नंतर तुम्हाला तिथे बसून गणपती बाप्पांचं सर्वात प्रथम स्मरण करायचं आहे. गणपती बाप्पांना साकडं घालायचं आहे. माझ्या जीवनातील जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा परत व्यक्त करायची आहे आणि माझ्या जीवनातील माझी ही जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण करा अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला 3 वेळेस गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे, एकदा गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आता ही जी सुपारी आहे तर ती आपण या मंत्राने अभिमंत्रित केलेली आहे. आता त्यानंतर काय करायचं तर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये हे जे पान आणि सुपारी आहे तर ते तुम्हाला बांधायचं आहे आणि नंतर ती तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. जवळ म्हणजे तुम्ही तुमच्या पर्समध्ये पाकिटामध्ये ठेवू शकता. नंतर तुम्हाला ज्यावेळेस असं वाटलं की आता आपली ही जी इच्छा आहे तर ती पूर्ण झालेली आहे, आपल्या घरातील जे काही दोष आहे तर ते संपलेले आहे. तर त्यानंतर तुम्ही हे जे पान किंवा ही जी पोटली आपण तयार केलेली आहे तर ती तुम्ही विसर्जित करू शकता वाहत्या पाण्यामध्ये. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.